मुख्यमंत्री सक्षम शहर स्पर्धा अंतर्गत Kolhapur महानगरपालिकेला विभाग स्तरावरील प्रथम क्रमांक घोषित झाला असून विभाग स्तरावरील दोन कोटी रुपयांचं बक्षीस मिळणार आहे. त्याचबरोबर Kolhapur महानगरपालिकेची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली असून त्यांचं सादरीकरण नऊ जानेवारी रोजी होणार आहे.
पंधरा सप्टेंबर दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार नगरविकास विभागामार्फत मुख्यमंत्री सक्षम शहर स्पर्धा दोन हजार तेवीस घोषित करण्यात आली होती. त्यामध्ये राज्यस्तर आणि विभागस्तर बक्षिसं जाहीर केली होती. Kolhapur महानगरपालिकेनं या स्पर्धेत भाग घेतला होता. त्याचं सादरीकरण पुणे विभागीय आयुक्तांसमोर करण्यात आलं होतं. तसंच पुणे विभागीय आयुक्तांमार्फत समितीनं Kolhapur शहराची गेल्या महिन्यात तपासणी केली होती. या स्पर्धेचे निकाल जाहीर झाले असून पुणे विभागात ड वर्ग महानगरपालिकांमध्ये Kolhapur महानगरपालिकेला प्रथम क्रमांक मिळालाय. तसंच दोन कोटी रुपयांचं बक्षीस सुद्धा Kolhapur महापालिकेला मिळालंय. या स्पर्धेच्या अनुषंगानं सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या उपस्थितीत सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांची कार्यशाळा घेऊन प्रशिक्षण देण्यात आलं होतं. त्यानुसार सर्व विभागांनी स्पर्धेच्या निकषाच्या अनुषंगानं तयारी केली. या स्पर्धेमध्ये प्रामुख्यानं Kolhapur शहरातील चौक सुशोभीकरण, प्रमुख इमारती, वारसा स्थळं, जलाशयांची देखभाल, कचरा संकलन, अतिक्रमण कारवाई, मालमत्ता कर संकलन, वाचनालय व्यवस्था, नाविन्यपूर्ण योजना, सार्वजनिक वाहनस्थळ, पाणी पुरवठा, तीर्थक्षेत्र वारसा स्थळांची जपणूक, सार्वजनिक उद्यानं, आरोग्य सुविधा, शाळा परिसर स्वच्छता, ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र, क्रीडांगणं सुस्थितीत ठेवणं हे निकष पार केले. त्यामुळेच Kolhapur महापालिकेला विभाग स्तरावर पहिला क्रमांक मिळालाय.